Ramakrishna Hari मंडळी, यूट्यूब चॅनलमध्ये धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे आनंद येथे आहे यूट्यूब चॅनलवर हा अभंग गायला जाणार आहे. धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे, रामकृष्ण वासुदेव सदा स्मरे वाचे. धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे, धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे, धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे, धन्य जगी तोची एक. रामकृष्ण वासुदेव सदा स्मरे वाचे, रामकृष्ण वासुदेव सदा स्मरे वाचे, धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे, धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे, धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे, धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे. सुख दुःख समान सखळ जीवाचा कृपाळ, सुख दुःख समान सखळ जीवाचा कृपाळ, ज्ञानाचा उद्भोक्त भक्ती प्रेमाचा कल्लोळ, ज्ञानाचा उद्भोक्त भक्ती प्रेमाचा कल्लोळ, धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे, धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे, धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे, धन्य जगी तोची एक. रामकृष्ण वासुदेव सदा स्मरे वाचे, रामकृष्ण वासुदेव सदा स्मरे वाचे, धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे, धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे, धन्य जगी तोची एक. सुख दुःख समान सकळ जीवाचा कृपाळ, सुख दुःख समान सकळ जीवाचा कृपाळ, ज्ञानाचा उद्भोक्त भक्ती प्रेमाचा कल्लोळ, ज्ञानाचा उद्भोक्त भक्ती प्रेमाचा कल्लोळ, धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे, धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे, धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे, धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे. विषयी विरक्त जया नाही अपपार, विषयी विरक्त जया नाही अपपार, विषयी विरक्त जया नाही अपपार, विषयी विरक्त जया नाही अपपार. सर्वदा संपोष्ट स्वय व्यापक निर्धार, सर्वदा संपोष्ट स्वय व्यापक निर्धार. धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे, धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे, धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे. रामकृष्ण वासुदेव सदा स्मरे वाचे, रामकृष्ण वासुदेव सदा स्मरे वाचे. धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे, धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे, धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे. रामकृष्ण वासुदेव सदा स्मरे वाचे, राम देव सदा स्मरे वाचे. धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे, धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे. जाणीव सानिव ओझे सांडोनिया दोरी, जाणीव सानिव ओझे सांडोनिया दोरी, जाणीव सानिव ओझे सांडोनिया दोरी, जाणीव सानिव ओझे सांडोनिया दोरी. आपण वस्ती कर वर्त तैसे संसारी, आपण वस्ती कर वर्त तैसे संसारी. धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे, धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे, धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे. रामकृष्ण वासुदेव सदा स्मरे वाचे, रामकृष्ण वासुदेव सदा स्मरे वाचे. धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे, धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे, धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे. एका जनार्दनी नित्य हरीचे कीर्तन, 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 एका जनार्दनी नित्य हरीचे कीर्तन. असं निश्चयनी सदा हरीचे चिंतन, असं निश्चयनी सदा हरीचे चिंतन, धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे, धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे, धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे. असनी शयनी सदा हरीचे चिंतन, असनी शयनी सदा हरीचे चिंतन, धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे, धन्य जगी एक हरिरंगी नाचे, धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे. रामकृष्ण वासुदेवा सदा स्मरे वाचे, रामकृष्ण वासुदेवा सदा स्मरे वाचे, धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे, धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे, धन्य जगी तोची एक.